जनता जशी बघितली आमदार साहेबांनी चालू चालू माझी आजी आजपर्यंतचे तसे काम राजाभाऊ खरेचे, जनतेचा एक मनातला काळजातला आमदार, मग पक्षातून असो किंवा अपक्ष असो, जनतेच्या मनातला जे कल असतो ते अजून कोणालाही कळलेला नाही. असा विषय प्रत्येक निवडणुकीत येतो, पण जो काम करणारा नेता असतो तो पहिल्यांदा नेता नसतो, जनतेच्या मनावर त्याचं जनतेचं काम केलेलं असतो, म्हणूनच तो नेता होतो. तशातला एक माझा राजाभाऊ खरे आमचा आमदार अपक्ष व पक्षातून त्याच पद्धतीनं मोहोळ तालुक्यातून विधान भवनात जाणार आहेत ही खात्री. मग तुम्ही विचारतात चाल की खात्री काय एवढी देता, तर त्यांची कामाची एक प्रती जी आहे, कुणी कुठूनही दवाखान्यातून फोन करा निम्या रातचं का असं असं घडलंय, तुम्हाला तेथेही त्यांचे स्वखर्चाची देणगी पाठवतात, स्वखर्च करून त्या व्यक्तीला नीट करतात. आणि काय दवाखान्याचा प्रश्न पाण्यास तर बोललोच, बाकीच्या कामाची ही रोड, पाटकुलगावचा मी उपसरपंच आहे, ही रोड माझ्या जन्मापासून असा आहे. तर आजपर्यंत कुठल्याच पुढाऱ्याने केलं नाही. मी गेलो नाही का सगळ्या पुढाऱ्यांकडे गेलो, उपसरपंच म्हणल्यावर जाणं कामच आहे, जनतेची कामं करणं कामच आहे. पण मला सत्तेत आमदार असतील किंवा खासदार असतील ह्यांच्या पण तर सत्तेत असून काही कारणानं पोचण्यास, म्हणजे माझे एक असं मत असतं की माझ्या मनात शिवसेना होती पहिली आणि आहे बी आज रोजी उद्धव साहेबाची शिवसेना आहे. पण काम करणारा जो नेता असतो तो नेत्याकडे का माणूस जातो? अपक्ष आमदार नाहीत राजाभाऊ खरे, पण तिकडे जाण्याची माझी वाटचाल का बदलली, तर ह्या मोहोळ तालुक्यात बालेकिल्ला राष्ट्रवादीचा तात्या माने साहेब आमदार आहेत, पण त्यांच्या कोंड आमच्या गावात भरपूर पुढारी आहेत. कधी यात्रेसाठी 5-50 हजार किंवा लाखभर रुपये देणगी मिळालेली नाही. यात्रेसाठी आमदारच्या ह्याच्यातून किंवा गाववाल्यांनी मागित नाही, आमदार साहेबाला देणगी मागायची कशी, कामं करतात, अरे दाखवा ना कामे. तसं मी सांगू शकतो, भाऊंना आम्ही यात्रा कमिटी घेऊन जाऊन एकदा भेटलो, पहिली भेट आमची जनतेला घेऊन जाण्याची, अशी अशी यात्रा आहे आणि आम्हाला असाच काम करायचं आहे. भाऊनी सांगितलं काय काम करायचं, असं असं आहे. पावती पुस्तक दिलं भाऊनी, 1,01,000 रुपये. आमदार नाहीत, अपेक्षा नाही आमदार व्हायची पाटकुल कुंड गावच्या यात्रेसाठी पाटकुलचा पहिला मुद्दा माझा असेल तो.
गावच्या यात्रेसाठी फक्त गावातील. बरं बरं बरं.
तर घेऊन त्या त्या टायमाला ती यात्रेच्या वर्गणीचं बुक दिल्यानंतर 1,01,000 रुपये वर्गणी भाऊंनी स्वतः टाकले आणि तो उद्या देतो नाही त्याच ठिकाणी माझ्या यात्रा कमिटीच्या बॉडीतले असतील किंवा यात्रा कमिटी जर आमची बरखास्त होत आली झाली, या वयस्कर व्यक्ती झाली, एक्सपायर झाल्यामुळे, तर जी युवा पिढी करते यात्रा त्यांच्या हातात दिली.
आणि यात्रेला बोलवल्यानंतर कोण राजूभाऊ असा प्रश्न पडला गावाला, 1,01,000 रुपये.
हं, हं.
तर ह्या गावातील काय आमच्या बहिणी असतील, भाव असतील, मुंबई पुणेसारख्या सिटीत कामाला आहेत, काय बहिणी बाहेर गेलेल्या आहेत लग्न होऊन, त्यांनाही अनाउन्समेंट झालेला ऐकून असा राजूभाऊ खरे कोण आहे तेथून ऐकाय मिळाल्यानंतर प्रत्येक गाव आमच्या प्रत्येकाच नात असतो कुठं ना कुठं बाहेर, यात्रेला सगळ्या गावचे पाहुणे रावळे येतात.
हं, हं. हं. हां. हं, हं. होय. हं, हं.
तशा पद्धतीनं कामगिरी होत गेली. मी पहिल्यांदा ती ती गोष्ट मागितली होती भाऊला, तर माझा आत्मविश्वास त्या टायमाला बसला की आमचं काम केलंय.
हं, हं, हं. होय. आणि त्याच्यानंतर हां, हां, हां.
त्याच्यानंतर मी लगेच एक 20 दिवसात रस्त्याची मोठी खूप अडचण आली, त्या अडचणीसाठी मी गेलो, भाऊ माझा असाच काम आहे, वैयक्तिक एकटा गेलो, चालू सत्तेतल्या आमदारकडे पोचलो, पण तिथं माझी भेटच झाली नाही, आजपर्यंत बोललोच नाही आम्ही,
हं, हं. हं, हं, हं. बरं. हं, भेटलाच ना समोर-समोर. हां,
समोर नाहीच. असे भेटले, हसतात, नमस्कार, गावावर येतात माझ्या, सरपंच उपसरपंच उपसरपंच त्यांनाही माहीत नसेल, सरपंच माहीत असतील पण उपसरपंच चालू आमदारांना माहीतच नाहीत, कारण आम्ही बोलायचा प्रयत्न करतो, ते असे हात जोडतात आणि निघून जातात पुढे.
हां, हां, हां. नमस्कार. हां, हां, हां. हं, हं, हं. बरं. हं, हं, हं.
तर हे व्यक्ती राजूभाऊ खरे दुसऱ्या कामाला त्यांच्या फार्म हाऊसला गेल्यानंतर, भाऊ माझा असा असा एक रस्ता आहे बोलल्यानंतर 1 किलोमीटर 1.25 किलोमीटर रस्ता होता,
हं, हं, हं,
बोलून आलो मी. दुसऱ्या दिवशी सकाळी टिप्पर यंत्रणा सगळ्या शासकीय बघून यंत्रणा चालू करून रस्ता करून दिला.
हं, हं. हां, हां. हं, हं.
त्याच विश्वासावर मी ह्या जनतेला घेऊन गेलो चालू रस्त्यासाठी.
हं, हं, हं.
आज ही 8 ते 10 लाखाचं काम केलंय,
हं. पूर्ण स्वखर्चातून.
सो खर्चातून. चालू सत्तेतल्या आमदारांना हे काम करायला लागत होतं आणि त्यांनी करायचं असतं असं माझ्याच गावचं नाही म्हणत मी.
हं, हं. हं, हं.
मोहोळ तालुका विधान परिषद गटाला 140 गावं जोडलेले आहेत, तर तो काम होतात की आमच्यात बी होत नाही असं नाही. रस्ते
हां, हां.
1 किलोमीटर होत्यात, कुठं 300 मीटर होतात, कुठं 200 मीटर होतात, बाकीचे रस्ते होत नाहीत. जी आवश्यकता आहे असे रस्ते होत नाहीत. तर जिथं आवश्यकता असेल नसेल जनतेनं मागायचं आणि भाऊनी द्यायचं स्वखर्चाच्या ताकदीवर. असा फक्त एकच नेता नाही, पण नेता होणार ठामपणे सांगतो की राजूभाऊ खरे आमदार होणार आणि पक्षातून असो अपक्ष असो होणार म्हणजे होणार, का तर ह्या कामाच्या पावतीमधून होणार.
निश्चितपणे या ठिकाणी बघू शकता की पाटकुल गावचे विद्यमान उपसरपंच यांनी जे सविस्तरपणे त्यांच्या भावना व्यक्त करत असताना अनेक मुद्द्यांना त्यांनी हात घातलेला आहे आणि जे त्यांनी सांगितलेत की आपण जो त्यांना प्रश्न केलो की राजाभाऊ खरे हेच का, त्या दृष्टिकोनातून त्यांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. खरं तर मागेल त्याला रस्ता किंवा मागेल त्याला पाणी या माध्यमातून खरं तर अनेक महिन्यांपासून <clears throat> त्यांनी काम मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य गावात त्यांनी काम चालू केलेलं आहे. खरं तर या ठिकाणी आणखीन एक बातमी म्हणताना आपल्या मोहोळ मतदारसंघातील एक गाव आहे मनगोळे म्हणून, त्या गावातील रस्ताही आमच्या माहितीप्रमाणे पाठीमागच्या 3 ते 4 महिन्यापूर्वी <clears throat> त्यांनी करून दिला. खरं तर त्या गावातील नागरिकांनी अक्षरशः मतदानावर बहिष्कार टाकलं होतं आणि तशा पद्धतीनं जसं या ठिकाणी परिस्थिती आहे तशा पद्धतीने त्यांनी हे केलं होतं. आणि असं असताना नागरिकांच्या प्रतिक्रिया हे <coughs> मोहोळ मतदारसंघात हे राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून तर ह्या प्रतिक्रिया ऐकून हेच वाटते की 247 जो आपला मोहोळचा राखीव विधानसभा मतदारसंघ आहे ह्यात कुठेतरी बदलाची अपेक्षा किंवा बदलाची ठिणगी पडलेली दिसून येते आणि हे उद्या भविष्यात राजाभाऊ खरे हे नाव आमदार म्हणून जर निवडून आलं तर वावगं ठरायला नको. हे देखील फॅक्टर मोहोळ विधानसभा मतदारसंघात खरं तर प्रकर्षाने जाणवतील. जसं यांनी म्हणलेत की महाविकास आघाडी असू दे किंवा महायुतीकडून जरी असलं तरी पण हे नाव राजाभाऊ खरे हे नाव देखील टर्निंग पॉईंट मोहोळ मतदारसंघातून एक धक्कादायक निकाल 100% लागेल असा एकंदरीत सर्व नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि चालू उपसरपंच यांनी प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत. Solapur Timesमध्ये कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Patkul, Mohol.